मंठा शहरात जागतिक कीर्तीचे बौद्ध धम्मगुरू ज्ञानज्योती महाथेरो यांचे ढोल ताशाच्या गजरात पहिली बार आगमन झाले. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून वांजोळा पुनर्वसन मंठा येथे धम्मदेशनेचा कार्यक्रम संपन्न झाला.
धम्मासनावर धम्मासन.
व पूजनीय अर्हत भिक्खू संघांनी एकत्र येऊन पुन्हा पुन्हा बुद्धांच्या मूळ वाणीचं संगायन करून भगवंतांची ही मूळ वाणी ही सुरक्षित करून ठेवली. अशा महानुभावांच्या ऋणांना या ऋणांची आठवण करून युगायुगांचे हे बुद्ध शासनाचे जे चढाव उतार येतात, या चढाव उतारांमध्ये आपल्याला या जंबूद्वीपामध्ये, जंबूद्वीप हे या देशाचं प्राचीन नाव, या जंबूद्वीपामध्ये जे चढाव उतार येतात या धम्म संस्कृतीला, या चढाव उतारामध्ये आपण जाती व्यवस्था पाहिली. जात जी जात नाही असं म्हणतात, म्हणजे जन्मभेदाच्या आधारावर ही निगडित आहे. जन्मभेदाच्या आधारावर हे उत्पादन संबंधाच्या आधारावर निश्चितीकरण झालेलं आहे. त्यामुळे हा बेसिक पायाभूत मुद्दा जाती व्यवस्थेचा केवळ ज्या युगपुरुषाचा युगपुरुषांना कळला त्या युगपुरुषाचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बोधिसत्व म्हणजे भावी बुद्ध, भविष्यात येणारे बुद्ध. आज बाबासाहेब या चेहऱ्यात दिसतात, पुढे बुद्धासारखे दिसतील जेव्हा ते बुद्धत्व प्राप्त करतील. ज्यांनी ज्यांना या जाती व्यवस्थेचा कर्दन काळ समजला जातो त्या युगपुरुष युगावर छाप टाकणारं हे बोधिसत्वाचं महाकुशल चित्त कसं कार्यरत असतं, ज्यामुळे या युगात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तोडीला माणूस नाही. बराक ओबामांनी कमीत कमी ज्या विद्यापीठामध्ये, युनिव्हर्सिटीमध्ये ज्यांना सिम्बॉल ऑफ नॉलेज हे साधीसुधी ज्ञानाचा अर्क आहे. या युगामध्ये त्यांच्यासारखा, त्यांच्या एवढा उंच बुद्ध्यांक असलेला, विद्वत्ता असलेला माणूस जगात सापडून मिळणार नाही. त्या बोधिसत्व भावी बुद्धाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, भावी बुद्धांना कोटी कोटी प्रणाम. या मनठ्यामध्ये धम्मश्रवण करण्याची ही चेतना लक्षात घेऊन धम्म काय आहे, कशाला धम्म म्हणतात, त्यामुळे याची सुरुवातच आपण करणार आहोत. धम्म दुर्लभो धम्म सवणो, दुर्लभ आहे धम्म श्रवण करणं. आणि ॲडव्होकेट हिवाळे साहेबांनी ही संधी आपल्याला प्राप्त करून दिली. महाराष्ट्र महारठ्ठ, ज्योतिबा फुले म्हणायचे महारावरून महारठ्ठ झालं. सगळ्या सोयऱ्यांचं आंदोलन पेटवणाऱ्या या मराठा समुदायांचा आभार, जेणेकरून आरक्षणाच्या मुद्द्यावर का होईना आपण एकजूट होऊ लागला. मराठ्यांना काय माहिती की आपण इतिहास विसरून गेलो. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब एक जानेवारी एकोणावीसशे सत्तावीस ला भीमा कोरेगावच्या विजय स्तंभाजवळ जातात आणि त्यांना इतिहासाचं परीक्षण करता येतं. पहिल्यांदा एक जानेवारी एकोणावीसशे सत्तावीस ला त्या ठिकाणी गेले, नंतर दरवर्षी कुठेही ते असो, एक जानेवारीला मात्र भीमा कोरेगावच्या विजय स्तंभाजवळ जायचेच. श्रमण संस्कृती आणि ब्राह्मण संस्कृतीच्या इतिहासातली दरार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भीमा कोरेगाववरून हे कळली, म्हणून त्यांचं ते प्रेरणास्थान झालं भीमा कोरेगाव. एक जानेवारी अठराशे अठराला जे युद्ध झालं, एकीकडे अठ्ठावीस हजार पेशवे आणि दुसरीकडे पाचशे महारांची फौज. पेशव्यांचं पाणीपत तर भीमा कोरेगावलाच झालं, पाणीपत तर भीमा कोरेगावलाच झालं. त्यामुळे ती लढाई कधी कधी सरकारांकडून न्याय मिळत नाही असं म्हणतात ना.
बाजीराव पेशव्यांना कितीदा विनंती केली की ज्या पेशव्यांच्या कालखंडामध्ये आपल्या पूर्वाश्रमीच्या जे आता बुद्धिस्ट झाले, जे महार होते, त्यांच्या गळ्याला गाडगी आणि कमरेला झाडू बांधले, या महाराष्ट्रात पाहिलं आणि ही जाती व्यवस्थेची जी उतरंड आहे ही कशी निर्माण झाली याचं उत्तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मिळालं. इतिहास संशोधनामध्ये प्रबोधनकार ठाकरे, महात्मा फुले सारखे माणसं जवळजवळ पोहोचले. बुद्धांविषयीच्या खूप गुणगान गायले, पण क्रांती म्हणजे काय या शब्दाची उकल केवळ आणि केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाच कळाली, जगातल्या दुसऱ्या कुठल्याही विद्वानाला नाही. कारण हे बोधिसत्वाचं चित्त आहे, सर्वसाधारण चित्त नाही आहे. जे भावी बुद्ध बनणार आहेत, भविष्यातले बुद्ध बनणार आहेत, त्यामुळे या गोष्टीवर आपला जरी विश्वास नसला तो पटवून देणं किती कठीण काम आहे. बोधिसत्व तर म्हणतो, तो बोधिसत्व हा शब्दच आहे ना, केवळ बुद्धांना कोरता येतो. बुद्धा एवढी हुशार व्यक्ती कुठलीच नसते. या प्रकृतीचा श्रेष्ठतम आविष्कार म्हणजे बुद्ध होत. बुद्धांच्या गुणांचं वर्णन केलं इतिपिसो भगवा बुद्ध धम्म संघ वंदनेमध्ये बुद्धाचे नऊ गुण, धम्माचे सहा गुण आणि संघाचे नऊ गुण, एकूण चोवीस गुण आहेत. या बुद्ध धम्म संघाच्या चोवीसही गुणांचं व्यक्तीकरण, पहा शब्द काय का, बुद्धाचे नऊ, धम्माचे सहा आणि संघाचे नऊ गुण, या बुद्ध धम्म संघाच्या चोवीसही गुणांचं व्यक्तीकरण म्हणजे सम्यक संबुद्ध होत. बुद्ध हा आविष्कार आहे, कुणालाही बुद्धत्व प्राप्त करता येतं हे खरं आहे. प्रत्येक व्यक्तीमध्ये हे बुद्धांकुर आहेत, पण ते फुलवले फळवले तर एखाद्या व्यक्तीला बुद्धत्व प्राप्त करावयाचं आहे तर निसर्गाचे काही नियम ठरले असतात. या निसर्गाच्या नियमांना धम्म असं म्हटलं जातं.
निसर्गाच्या नियमांना धम्म असं म्हटलं जातं. पाली शब्द आहे, जुनी भाषा, हे एकाच बुद्धांची नाही, पाली भाषा. आपलं लक्ष त्या हिरोस, आपलं लक्ष मोहेंजोदडो आणि हरप्पाकडे नाही आहे. जाऊन आलो, पाहून आलो, मोहेंजोदडोमध्ये हरप्पामध्ये जे जे काही दिसलं, जे टिळे म्हणतायत ना, टिले, ते कोणागमन, ककुसंध आणि काश्यप बुद्धांचे महास्तूप आहेत, वेगवेगळे आहेत, ज्यामध्ये सात बाई बाराच्या कुट्या मिळाल्या. जे मोठी मोठी शहरं आपल्याला दिसतात ते बुद्धिस्ट शहर आहेत. सिद्धार्थ गौतमाचं त्या कालखंडात अस्तित्व होतं काय? बुद्ध वंशातून होय असं उत्तर मिळतं. आपलं त्याकडे लक्ष नाहीये. ही सैंधव संस्कृती सिंधू, सिंधू म्हणजे नदी, महानदीचं नाव आहे, सिंधूच्या पलीकडचे ती सिंधू नदी सैंधव. सिंधू नदीत जे जे काही पलीकडचे जे जे हरप्पा आणि मोहेंजोदडामध्ये मिळालं ते धम्म संस्कृतीचं आहे. मोठी मोठी शहरं आहेत. भिक्षूंच्या सात बाई बाराच्या मापाच्या कुट्या मिळाल्या आहेत, विहिरी मिळाल्या आहेत. एकाच बुद्धांच्या कालखंडातली गोष्ट नाही, जेवढे जेवढे भूतकाळातले सगळे बुद्ध झाले त्या सगळ्या बुद्धांनी आपली धम्मदेशना पालीमध्येच प्रसवली. जे चित्रीकरण दिसतं ना, आपण ज्यावेळेला इतिहासाची चाळणी करतो तेव्हा आर्य वंशाच्या अनेक टोळ्या युरोप एशिया, युरोप एशिया.